नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कणगेचे दिवे कसे करतात ते मी दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी एक बाऊल भरून कणिक घेतलेलं आहे. इथे मी पाव वाटी गूळ घेतला आहे आणि इथे मी या गूळ घेतलेल्या वाटीच्या मापानेच अर्धा वाटी पाणी टोपात घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. आता मी पाण्याचा टोप गॅसवर ठेवलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये गूळ घालत आहे. गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ थोडा वितळून घेऊया आपण. तर गूळ छान वितळला गेलेला आहे. आता मी गॅस काढत आहे. आता थोडं थंड होऊ देऊया. तर आता गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. तर इथे मी परात घेतलेली आहे. त्या परातीमध्ये मी आता एक बाऊलपेक्षा थोडंसं एक बाऊल मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यातलं एक बाऊलमध्ये थोडंसं मी पीठ बाजूला ठेवलेलं आहे. तर एक बाऊल पीठ घेतलेलं आहे आणि एक बाऊलमध्ये मी थोडंसं पीठ मी ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये गुळाचं पाणी ओतणार आहे. आता गुळाचं पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित थोडं थोडं करून आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर पिठाचा गोळा मळून झालेला आहे, पण थोडंसं चिकट लागत असल्यामुळे आता उरलेलं सगळं पीठ आपण घालून आता व्यवस्थित मळून घेणार आहोत. असा पिठाचा गोळा मळायचा आहे आणि थोडंसं पिठाचा गोळा छान मळून झालेला आहे. आता थोडंसं तळहातावर तेल घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे.
तर पिठाचा गोळा छान मळून झालेला आहे. आता आपण दिवे करायचे आहेत. असे छान दिवे करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित दिवे करायचे आहेत. तर दिवा करून घ्यायचा आहे. असे सगळे दिवे असे करून घ्यायचे आहेत आपण. तर अशा पद्धतीने आपण सगळे दिवे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळे दिवे आपण करून घ्यायचे आहेत. तर सगळे दिवे करून झालेले आहेत आता. तर इथे मी एक चाळण घेतली आहे आणि चाळणीला आता पूर्ण असं तेल लावून घेणार आहे आणि सगळे दिवे असे ठेवणार आहे. तर सगळे दिवे चाळणीत ठेवलेले आहेत. आता इथे एक टोपामध्ये पाणी घेतलेले आहे, पाव टोप मी पाणी घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यावर मी चाळण ठेवणार आहे आणि दिवे उकडून घेणार आहे. आता मी गॅस लावते. आता गॅस लावणार आहे आणि आता गॅस लावलेले आहे आणि आता चाळणीवर ताट ठेवणार आहे आणि आता आपण उकडून घेणार आहोत. दिवे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर 5 मिनटं थांबूया. तर 5 मिनटं झालेली आहेत. आता गॅस काढत आहे. आता तर अशा पद्धतीने दीप अमावस्याला कणकेचे दिवे करतात. तर अशा पद्धतीने मी कणकेचे दिवे दीप अमावस्याला केलेले आहेत. तर दीप अमावस्याला अशा पद्धतीने कणकेचे दिवे करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.